नमस्कार मित्रांनो, शेळीपालन करताय तर स्वागत आहे तुमचे Jawale goat farmवरती. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शेळीपालनातील सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे पिल्लाचे संगोपन. पिल्लाचे संगोपन करत असताना मित्रांनो, शेळी नवीन शेळीपालक हा चुकत असतो कुठे, तर तो पिल्लाला खूप जास्त दूध पाजत असतो. तर मित्रांनो, पिल्लू जन्मल्यानंतर वीस ते पंधरा दिवस तरी मित्रांनो त्याला वीसच टक्के दूध पाजावं लागतं. जास्त दूध पाजल्यानंतर मित्रांनो त्याला एक आजार होतो, तो आजार म्हणजे ॲसिडोसिस. तर मित्रांनो, ॲसिडोसिस या आजाराची लक्षणं काय असतात? लक्षण त्याचं मित्रांनो असं असतं की पिल्लू उभं राहत नाही, दूध पित नाही, सतत खाली पडतं आणि असं दारू पिल्यावानी करतं मित्रांनो. तर मित्रांनो, या आजारावरती उपाय काय करायचा? सर्वप्रथम मित्रांनो त्याला दूध अजिबात पाजायचं नाही, कसंच नाही, बळजबरी नाही आणि कसंच नाही. तर मित्रांनो मेडिकलवरती जायचं, न्यूरोकाइंड वेट प्लस नावाची औषधी आणायची, त्यासोबत क्लेवॉम बी I D नावाची औषध आणायची आणि एक इलेक्ट्रॉल पावडर आणायची मित्रांनो, ग्लुकोज पावडर. ग्लुकोज पावडर मित्रांनो आपल्याला वीस एम एल दुधामध्ये चिमूटभर पावडर टाकायची मित्रांनो आणि वीस एम एल दूध मित्रांनो मिक्स करून त्याला दिवसातून तीन वेळा मित्रांनो वीस वीस एम एल दूध पाजायचं, जास्त दूध पाजायचं नाही मित्रांनो. आणि न्यूरोकाइंड वेट प्लस नावाची औषध मित्रांनो आपल्याला तीन एम एल तीन टाईम पाजायची दिवसातून आणि क्लेवॉम बी I D नावाची औषध मित्रांनो तीन तीन एम एल तीन टाईम पाजायची. हे औषध पाजल्यानंतर मित्रांनो दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच मित्रांनो पिल्लू टणटण उड्या मारायला लागतं. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन शेळीपालनाविषयी माहिती हवी असेल मित्रांनो तर आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.